नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण पाहतो की सध्या भारतामध्ये सर्वच समाजस्तरांमधल्या विचारवंत असो, सामान्य माणसं असो, यांच्या एकंदरीतच वैचारिकतेला असलं काही ग्रहण लागलेलं आहे की आपण काय करतो आहोत, कुठे जायचं आहे आणि कसं जायचं आहे याची कल्पना सुद्धा त्यांना नाही. काही लोक आपल्या व्यर्थ अहंकारांमध्ये अडकलेली आहे, काही लोकांना आपल्या पूर्वजांचं महानत्व शोधायचं आहे, तर काही लोकांना आजच्या समाजव्यवस्थेतल्या त्रुटी आपापल्या समजुतीनुसार दाखवून द्यायच्या आहे. उदाहरणार्थ, आज मी पुरोगाम्यांचं वंचितत्व यावर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यावर जगदीश कांबळे यांनी नेहमीप्रमाणेच ते एक प्रतिक्रिया देत असतात. आजही त्यांनी प्रदीर्घ प्रतिक्रिया दिली आणि किंबहुना ती कुठे मला दोष देणारी, कुठे समाजव्यवस्थेला दोष देणारी, कुठे वैदिकांना दोष देणारी अशा संमिश्र स्वरूपाची आहे. या प्रतिक्रियेवरनं माझ्या मनात एक विचार आला की आपण वैचारिकता नेमकं कशाला म्हणतो. त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे कांबळेंचं, की आंबेडकरवादी चळवळीवर माझा आक्षेप आहे आणि प्रत्येक वेळेस मी वेळोवेळी मतं व्यक्त केली आहे. त्यांना असं का वाटलं हे मला माहीत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे उदात्त विचार मांडले त्या संदर्भामध्ये मी कधीही आक्षेप घेतलेला नाही. पण जी आंबेडकरवादी म्हणून चळवळ आहे भारतामध्ये सध्या, ती आंबेडकरवादी तर सोडा, मानवतावादी राहिलेली नाही, सत्यवादी राहिलेली नाही. हे वास्तव आहे. हे सांगायचा प्रयत्न करणं म्हणजे आंबेडकर यांना विरोध करणं असा होतो, असं या सद्गृहस्थांना कोणी सांगितलं हे मला माहीत नाही. बाबासाहेब एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी त्यांच्या काळात जे जे संदर्भ ग्रंथ त्यांना उपलब्ध होते त्यावरनं त्यांचं जे काही आकलन झालं ते त्यांनी मांडलं. याचा अर्थ असा नाही की ते तिथेच संपावं, त्याच्याही पुढे अभ्यास असू शकतो, नवीन पुरावे येतात, नवीन आकलन येतात. ती आकलन स्वीकारणं म्हणजे परिवर्तनतावाद.
त्याला आपण purogaamee म्हणतो की जो नवीन प्रकाशात जी नवीन सत्य उजेडात येतात त्या परिप्रेक्ष्यात आपली विचाररचना बदलतो आणि आपल्या वर्तनात म्हणा, विचारात म्हणा, आपल्या मांडणीत म्हणा बदल करतो, त्याला purogaamee म्हणतात. परंतु मला असं वाटतं आंबेडकरवाद म्हणून जो काही सांगितला जातो किंवा आंबेडकरवादी स्वतःला जे काही म्हणून समजतात त्यांच्या विचारसरणीत मुळात काहीतरी गफलत झालेली आहे. ती गफलत का? 1956ला बाबासाहेब गेले, त्यांनी पुढचं बोर्ड दाखवलं होतं, परंतु पुढे कोणीच गेलं नाही आणि स्वतःला जणू काय भारताचे आपणच तारणहार आहोत असे मानणारी एक प्रजाती सध्या भारतात जन्मात आलेली आहे. आणि ही प्रजाती करते काय? आंबेडकरवादी म्हणून जे बाबासाहेब आंबेडकरांची द्रोह करत असते, यासारखं खरं तर दुर्दैव आहे. अमुकच आंबेडकरवादी असतो, तमुकच आंबेडकरवादी नसतो, असला काही समज जो काही करून घेतला जातो ती म्हणजे स्वतःची आत्मवंचना आहे, मूढता आहे. आणि त्या मूर्खपणातनं जोपर्यंत कोणी सावरत नाही तोपर्यंत ते बाप जन्मात आंबेडकरवादी होऊ शकत नाहीत, हे माझं ठाम मत आहे. तिसरी गोष्ट अशी, मी जी झोड उठवली पुरोगाम्यांवर आणि ती सत्यच आहे. कोणा ती आंबेडकरवादी वाटली असेल तर त्याचंही तथ्य आहे. याचं कारण असं की माझे मित्र हरी नरके यांना सगळ्यात जास्त त्रास हा आंबेडकरवादी दिला. मलाही सर्वात जास्त त्रास कोणी दिला असेल तो पहिला आंबेडकरवादी, दुसरे ब्रिगेडी आणि तिसरे RSS. जेथे जेथे परिवर्तनाचा प्रश्न येतो, जेथे जेथे सत्याचा विषय येतो, तिथे हे लोक हातात हात घालून सामील असतात. त्यांच्या विचारात बदल होत नाही, तत्वज्ञानात बदल होत नाही. मग हे परिवर्तनतावादी कसे? दुसरी गोष्ट, काही लोक आहेत त्यांचे सर्व समाजात आहेत की जे नवी मांडणी करू पाहत आहेत, वैचारिक असेल, आर्थिक असेल, प्रत्येक संदर्भामध्ये वंचितांबद्दलची असेल, आपापलं एक वेगळी तत्वज्ञान, वेगवेगळं म्हणणं ते मांडायचा प्रयत्न करत असतात. त्याच्याबद्दल जी सामाजिक चर्चा व्हायला पाहिजे तिथं होताना दिसत नाही. मग हे आंबेडकरवादी कसे? हा प्रश्न जर उद्भवला तर आश्चर्य वाटून घ्यायचं काही कारण नाही. खूप जण आजकाल बाबासाहेब आंबेडकरांना आपला अंतिम प्रेषित मानून चाललेले आहे. नवीन काही आपण घडवू शकतो, नवीन काहीतरी आपण करू शकतो, नवीन दिशा निर्माण करू शकतो, याचं भानही या मंडळीला नाही. आज काळ बदलला आहे, तंत्रज्ञान बदललंय, समाजव्यवस्था बदलली आहे, अर्थव्यवस्था बदलली आहे. या सगळ्या बदलत्या अर्थव्यवस्थेत, समाजव्यवस्थेत, राजकीय व्यवस्थेत आपण नेमके कुठे बसतो याचा विचार प्रत्येकाने purogaami म्हणवणाऱ्याने केला पाहिजे. तो purogaami करत नाहीत, आंबेडकरवादी तर अजिबात करत नाहीत. उदाहरणार्थ समीर मोहिते नावाच्या एका मुलाने कोकणामध्ये 7वीची शाळा आणि 10वी शाळा यातल्या मुलांचं सर्वेक्षण केलं होतं एक वर्ष. त्याचे निष्कर्ष खुद्द आंबेडकरवाद्यांनाच मान्य नाही. म्हणजे त्याने एक वर्ष वाया घालवलं असं समजायचं का? बरं, समीर मोहिते कोण? स्वतः आंबेडकरवादी, आंबेडकरांच्या तत्वज्ञानाला वाहून घेतलेला माणूस. परंतु प्रत्यक्ष पुराव्यांनी जे समोर येतं ते सुद्धा निर्भीडपणे मांडणारा माणूस. काय केलं त्याचं आपण? परदेशी पाठवून दिलं. तो परदेशी गेला म्हणून इथं लगेच आपल्या टिरिया बडवून घेतल्या गेल्या. परंतु तो त्याच्या मनामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये जी बोच बसते की सत्यशोधन करायचं की नाही. सत्यशोधन जर अडचणीत आणणार असेल स्वतःला, ते सत्य सुद्धा सांगायचं की नाही. आणि मग परिवर्तन नावाची गोष्ट जी आपण करत असतो ती होणार कशी?
काही गोष्टी असतात चांगल्या, त्याचं आपण कौतुकही करतो, ते करायलाच पाहिजे. चांगल्या गोष्टीच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे. याचा अर्थ असा नसतो की तुम्ही चांगल्या गोष्टी करत असताना जे वाईट उन्माद करता ते सुद्धा लोकांनी डोक्यावर घेतलेच पाहिजे, असा पण त्याचा अर्थ नसतो. आणि एखादी गोष्ट व्यक्तिगत घेणं का होतं? जेव्हा असं वाटतं, भास होतो, आभास होतो की आपली अस्मिता कुठेतरी दुखावली जाते आणि समोरचा माणूस आपल्या अस्मितेवर आघात करणारा आपला शत्रू आहे आणि तो राजकीय हेतूनेच आपल्याशी प्रेमाने किंवा रागाने बोलतो आहे. मला असं वाटतं हे दोन्ही विचार अत्यंत मूर्खपणाचे आहेत. ते सर्वत्र सर्वकालिक नाही. राजकारणी लोकांचे हेतू वेगळे असतात, राजकीय विचारवंतांचे हेतू वेगळे असतात आणि काही ठिकाणी निरक्षीर विवेक ज्याला आपण म्हणतो की पाणी काय आहे आणि दूध काय आहे हे ज्याला समजतं त्याचं सांगणं काय, त्याचे फायदे तोटे काय आहेत काय नाही. आता गंमत बघा, आता तुम्ही आंबेडकरवादाबद्दल कांबळेजी बोललात ना, मी ॲट्रॉसिटी कायद्याला प्रखर विरोध केला. मी त्याचा आजही विरोधक आहे आणि भविष्यातही राहणार. एक तर ॲट्रॉसिटी ऍक्ट देशातल्या सर्व जाती जमातींना सारख्या अर्थाने लागू करा, नाहीतर तो रद्द करा. कारण आंबेडकरवाद म्हणता ना तुम्ही, आंबेडकरांनीच सांगितले राज्यघटनेमध्ये समता. क्रिमिनल ऍक्टमध्ये भेदाभेद करता येत नाही, तो नेमका ॲट्रॉसिटी ऍक्टमध्ये होतो. सिव्हिल ऍक्टमध्ये ठीक आहे, ते स्वाभाविक आहे, ते पाहिजे. पण म्हणजे एखाद्या दलिताने किंवा आदिवासीने खून केला तर फाशी द्यायची नाही, पण दुसऱ्याने मात्र केलं तर फाशी द्यायची. हे जर अन्यायी असेल तर अट्रॉसिटी ऍक्ट हा अन्यायी आहे असं माझं मत आहे. आणि purogaamee हा शब्द आंबेडकरवादी चळवळीतले म्हणवणारे लोकच purogaamee आहेत हे कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? purogaamee लोक असले तर सर्वत्रच असतात.
कुठेही असतात, कोणत्याही जातीत धर्मात असतात. परंतु दुर्दैव हे आहे की आज आंबेडकरवादी लोक जर पुरोगाम्यांची संख्या वाढवण्याच्या ऐवजी प्रतिगाम्यांची संख्या वाढवत असेल किंवा बाकीचेही समाज प्रतिगाम्यांची संख्या वाढवत असतील तर निषेध हा सर्वांचाच केला गेला पाहिजे. केवळ आपल्यावर येते म्हणून जर कोणी जर प्रत्येक विधानाचा विरोध करणार असेल, स्वतःच काही नवीन न सांगता, तर मला असं वाटतं की ही आत्मवंचना आहे, ही स्वतःची केलेली क्रूर अशी फसवणूक आहे आणि ती फसवणूक खरं तर भारतातल्या कोणी माणसाने करू नये. आणि ज्या दिवशी ही स्वतःचीच केलेली फसवणूक किंवा वंचना थांबेल त्याच दिवशी खऱ्या अर्थाने प्रत्येक जण purogaamee होईल. प्रत्येकाने purogaamee कसं व्हायचं याबाबत चिंता करण्याच्या ऐवजी आपण आंबेडकरवाद्यांचं काय, मग ब्राह्मणवाद्यांचं काय, मग मराठावाद्यांचं काय, मग ओबीसीवाद्यांचं काय, मग आदिवासींचं काय, असे जर आपण त्या तुकडे पाडत बसलो purogaamee नाही होत येणार, सत्यशोधन तर त्याहून होणार नाही. विरोध आहेच, वर्चस्ववादाला विरोध, आणि तो कोणाचाही असो, मग तो आंबेडकरवाद्यांचा असो का वैदिकवाद्यांचा असो, विरोध त्याचा होणार आणि तो केला जाणार, हे लक्षात घ्या आपण. आणि दुसरा शब्द कांबळेजी तुम्ही वापरलाय, आंबेडकरी जनता म्हणजे नेमकं काय? मी प्रश्न विचारतो, आंबेडकरवादी जनता म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं? आणि आंबेडकरवादी जनता म्हणजे विशेष जात असते असं जर तुमचा समज असेल, तुम्ही भ्रमाच्या भोपळ्यात राहतात. अक्षरशः स्वतःची अजून दुसरी, तिसरी, चौथी फसवणूक करून घेतात. आंबेडकरवादी असणं म्हणजे घटनावादी असणं, घटनेची न्याय, समता, बंधुता ही तत्व मानणं असतं. आणि ही तत्व ही मानव जातीची देणगी आहे. फ्रान्समध्ये झालेल्या राज्यक्रांतीची देणगी आहे, गौतम बुद्धांची देणगी आहे, महावीरांची देणगी आहे. ही देणगी कोण्या एका व्यक्तीची नाही. मग आपण आंबेडकरवादी म्हणतो तेव्हा नेमकं आपल्याला काय म्हणायचं असतं? आपल्याला न्यायाच्या विरुद्धानं, समतेच्या विरुद्धानं, हे जर पटत नसेल तर आपण खऱ्या अर्थाने मानवतावादी आहात. इथे आंबेडकरवादी हा शब्द वापरणं हे संकुचित लक्षण झालं, कारण बाबासाहेब हे एका महान वैचारिक परंपरेचे निष्ठावंत पाईक होते. त्यांना प्रबुद्ध म्हटलं जातं किंवा 20व्या शतकातला बुद्ध म्हटलं जातं. त्यांचं बुद्धत्व तुम्ही हडपून घेताय. मला तुमचं हसू येतं. असं करू नका, मेहरबानी करून. माझ्यावर आरोप काय सगळेच करतात, त्याचं मला काही दुःख नाही, अजिबात नाही. परंतु आपल्याला आंबेडकरवादी असणं म्हणजे काय, purogaamee असणं म्हणजे काय, सत्यवादी असणं म्हणजे काय, सत्यशोधक असणं म्हणजे काय, हे जर समजत नसेल तर मला असं वाटतं ही गंभीर चूक आहे. एवढंच, धन्यवाद.